नमस्कार, हर हर महादेव. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री विशेष महादेवाचे सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. पायी चालत नेलया या डमरुवाल्यान, पायी चालत नेलया या डमरुवाल्यान, भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, या पावन नगरीत भोले बाबा तू महान, या पावन नगरीत भोले बाबा तू महान, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. देवा तुझ्या गावा येता दुःख होते माझे दूर, देवा तुझ्या गावा येता दुःख होते माझे दूर, त्रिशूल खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर, त्रिशूल खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर, शिवरात्रीला त्रिभुवनी तुझ्या नामाचा गजर, शिवरात्रीला त्रिभुवनी तुझ्या नामाचा गजर. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या जत्रेला पायी चालत येईन. माझा भोळा महादेव घेई भक्तांना सांभाळून, माझा भोळा महादेव घेई भक्तांना सांभाळून, भक्त शंभू शंभू करती तल्लीन होऊन, भक्त शंभू शंभू करती तल्लीन होऊन, जन्मोजन्मीचा उपकार, जन्मोजन्मीचा उपकार, शंभू कसा मी फेडीन, जन्मोजन्मीचा उपकार, शंभू कसा मी फेडीन. महादेवाच्या जत्रेला मी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला मी चालत येईन, माझ्या शंभूच्या जत्रेला मी चालत येईन, त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, भोले बाबाच्या जत्रेला पायी चालत येईन, माझ्या शंभूच्या जत्रेला पायी चालत येईन. धन्यवाद.